पृथ्वीराज चव्हाण यांनी काय म्हटलेलं आहे? इकडे राजकीय रंग बदलताना दिसत आहेत. बघूयात आज दिवसभरात शेवटी नेमके अर्ज मागे घेतल्यानंतर कोणते योद्धे असणार आहेत ह्या संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होणार आहे एकूणच राज्यभरात. आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. अजित पवार नेमकं काय म्हणतायत तर सिंचन श्वेतपत्रिकेच्या वादाची मोठी किंमत ही राष्ट्रवादीला मोजावी लागते हे आज अजित पवार यांनी मान्य केलंय. श्वेतपत्रिकेऐवजी बाबी तपासू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवं होतं असंही अजित पवार म्हणाले.
आधीच्या काळामध्ये जी काही माहिती पुस्तिका दिली गेली त्याच्यामध्ये जलसंपदाचं म्हणणं वेगळं होतं, आमच्या कृषी विभागाचं म्हणणं वेगळं होतं. ज्यावेळेस सरकार चालवत असताना दोन विभागाचे दोन वेगवेगळे मतं येतात त्यावेळेस आम्ही तर म्हणजे नेहमी असं केलं जातं की मग चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली कमिटी किंवा एखाद्या तज्ज्ञाच्या अध्यक्षतेखाली त्या तोलामोलाचा वरिष्ठ व्यक्तीच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली जाते आणि त्याच्यातनं काय नक्की खरं आहे ह्या विभागाचं आहे का ह्या विभागाचं आहे हे तपासलं जातं. त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं चर्चासत्र होत असताना विरोधकांनी हा मुद्दा गणपतराव देशमुख आणि खडसे साहेबांनी उपस्थित केला. त्यावेळेस जर प्रमुखांनी सांगितलं असतं की झिरो पॉईंट झिरो वन येणार, ह्याच्यामध्ये आम्ही तपासू, वस्तुस्थिती काय आहे जनतेला आम्ही माहिती देऊ. तेवढ्यावर ह्यांनी सांगितलं नाही श्वेतपत्रिका काढू. श्वेतपत्रिका काढू म्हणल्यानंतर विरोधकांना तर काय कोलीतच मिळालं की श्वेतपत्रिका काढू म्हणून राज्याचाच प्रमुख म्हणतायत, याचा अर्थ नक्कीच इथं काहीतरी काळं बेरं दिसतंय. अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी झाल्या आणि त्याची खूप मोठी किंमत आम्हाला त्या ठिकाणी मोजावी लागली.
आपण बघतोय स्वतः अजित पवारांनी मान्य केलंय की याची किंमत राष्ट्रवादीला मोजावी लागलेली आहे. म्हणूनच आपण बघतोय काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये.